छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर शहरामध्ये आज महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोरच या ठिकाणी एक भव्य दिव्य निषेध मोर्चा काढण्यात आलेला आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीनं. आणि नेमकं काय विशेष कारण आहे त्या कारणामुळे हा या ठिकाणी मोर्चा काढण्यात आलेला आहे, तर आपण जाणून घेऊया नेमकं काय कारण आहेत आणि कशासाठी हा निषेध या ठिकाणी नोंदवण्यात येत आहेत. आपल्यासोबत शिवसेनेचे तालुका प्रमुख आहेत सचिन पाटील वाणी. काय सांगाल, आज नेमकं कुठल्या विषयाला अनुसरून तुम्ही हा निषेध मोर्चा करताय?
हे जे गद्दारांनी जे वक्तव्य केलं आमच्या पक्षप्रमुखांच्या विरोधात, यांची लायकी नसताना हे असं गलिच्छ भाषेत बोलतायत. मी आम्ही त्या त्यांच्या निषेधार्थ यो आंदोलन सुरू केलंय.
तर आपल्यासोबत अविनाश पाटील गलांडे देखील आहेत. एक आक्रमक पवित्रा शिवसेनेच्या वतीने ते घेत असतात. मला हे सांगा, जसं आता तालुका प्रमुखांनी सांगितलंय की विद्यमान आमदार जे आहेत यांनी ज्या पद्धतीचं वक्तव्य केलेलं आहे Uddhav thakrey यांच्याबद्दल, त्यामुळे तुम्ही हा निषेध मोर्चा काढला आहे. परंतु Uddhav thakrey यांची जी सभा झाली होती वैजापूरमध्ये, तर त्या सभेमध्ये Uddhav thakrey सुद्धा स्वतः बोलले होते की आर्यन वाणी साहेब तर असते तर त्यांनी यांना उलट लटकून चोपलं असतं. तर मग नेमका हा निषेध मोर्चा नेमकं कुठल्या आक्रमकतेनं हेही बोलले आणि तेही बोलले?
पंधरा तारखेला आमच्या शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये वैजापूर विधानसभा मतदारसंघाचा शिवसंवाद मेळावा या ठिकाणी अत्यंत मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी साजरा करण्यात आलेला होता. आणि त्यावेळेस या सभेला मार्गदर्शन करत असताना सन्माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांनी या ठिकाणी वक्तव्य केलं की आज जर स्वर्गीय लोकनेते आर्यन वाणी साहेब या ठिकाणी जर असते तर त्यांनी या गद्दाराला उलटा लटकावला असतात. याचा अर्थ असा आहे की जे ज्यांनी या शिवसेना पक्षाची फितुरी केली, गद्दारी केली, त्यांच्या जिवारी आदरणीय उद्धव साहेबांचं बोलणं या ठिकाणी लागलेलं आहे. खरं म्हणजे हे म्हणतात की मी गद्दार नाही, मी फितूर नाही. आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांनी कोणाचाही नामोल्लेख या ठिकाणी केलेला नाही. म्हणून ज्यांनी गद्दारी केली त्यांच्या जीवाला हा ही गोष्ट का लागावी असा प्रश्न आमचा या गद्दाराला या ठिकाणी आहे. याचा अर्थ तुम्ही मान्य केलेला आहे की तुम्ही गद्दार आहेत म्हणून.
एक दुसरा महत्वाचा मुद्दा असा आहे की एखादा पक्षप्रमुख जेव्हा या ठिकाणी येतो आणि एखाद्या आमदारावरती बोलतो तर ते कितपत योग्य आहे?
अजिबात योग्य. या ठिकाणी पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांनी दोन हजार एकोणावीस ला या गद्दाराला तत्कालीन शिवसेनेचा धनुष्यबाण चिन्ह आणि शिवसेनेचा एबी फॉर्म फॉर्म या ठिकाणी जर दिला नसता तर हे गद्दार आज या ठिकाणी तुम्हाला आमदार म्हणून दिलेच नसते.
दिसलेच नसते.
या ठिकाणी युवक सुद्धा आपल्या सोबत आहेत, युवा सेनेचे जिल्हा प्रमुख आहेत विठ्ठल डमाळे. काय सांगाल, युवकांच्या मनामध्ये आज हे जे काही होत आहे याबद्दलच्या एक वेगवेगळ्या प्रतिक्रिया तयार होत आहेत, कुणी कुणाबद्दल काय येतंय आणि उलटा लटकवल्याशिवाय या विधानसभेला आमदार मिळणार नाही का, हाही एक महत्वाचा मुद्दा आहे.
खरं तर त्यांनी अतिशय चुकीचं वक्तव्य केलेलं आहे. ते म्हटले की काँग्रेस सोबत युती केली म्हणून बाळासाहेबांनी उलट लटकवलं असतं, परंतु मी त्यांना सांगू इच्छितो की जेव्हा आणीबाणीचा काळ या महाराष्ट्रावरती, या देशावरती होता, त्यावेळेस काँग्रेसला सपोर्ट करण्याचं काम आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांनी केलं होतं. ज्यावेळेस काँग्रेसचा महापौर पदासाठी मुंबईत निवडणूक झाली होती, मुरली देवरांना शिवसेनेने सपोर्ट केला होता. काँग्रेसचे राष्ट्रपतीसाठी उमेदवार होते प्रणव मुखर्जी असेल, प्रतिभाताई पाटील असेल, हे काँग्रेसचे उमेदवार होते. त्यावेळेस बाळासाहेबांनी त्यांना सपोर्ट केला आणि निवडून आणलं, विजयी केलं. म्हणजे ज्यावेळेस या देशावर आणीबाणीची वेळ आलेली आहे त्यावेळेस बाळासाहेबांनी काँग्रेसला मदत केलेली आणि काँग्रेसने शिवसेनेला मदत केली. तशीच वेळ आता आणीबाणीची या देशावरती, या महाराष्ट्रावर आलेली आहे. म्हणून बाळासाहेबांनी बाळासाहेबांची शिवसेना, उद्धव साहेबांची शिवसेना काँग्रेस सोबत आहे, म्हणून त्यांनी केलेलं वक्तव्य अतिशय चुकीचं आहे. मी त्या वक्तव्याचा अतिशय युवकांच्या वतीनं तीव्रपणे निषेध करतो.
लटका लटकीच्या या वातावरणामध्ये युवक आजही बेरोजगारीमध्ये लटकलेला आहेत. काय सांगाल एकंदरीत आजची जी स्थिती आहे युवकांबद्दल? तर कोणी कोणाला लटकवतं हे माहित नाही, परंतु बेरोजगार युवक आजही तसंच लटकलेला आहे, त्याच्या उपजीविकेसाठी मात्र कोणी लटकत नाहीये, ही मोठी शोकांतिका आहे.
बरोबर आहे. निश्चितच बेताल आमदारांनी वक्तव्य केलं की या सगळ्या गोष्टीवर उद्धव साहेबांनी लटकवलं असतं, बाळासाहेबांनी लटकवलं असतं, परंतु याच्यामध्ये त्यांनी अडीच वर्ष वाया घालवले, साडेचार वर्ष गेले, परंतु युवकाच्या कुठल्याही प्रश्नाला तालुक्यात त्यांनी युवकाच्या एखाद्या प्रश्नाला हात घातला नाही. कुठल्याही युवकाला काम काम धंदा देण्याचं काम, दोन पैसे कमवण्याचं, कोणाला रोजंदारी मिळवून देण्याचं काम आमदारांनी केलेलं नाही. आणि गद्दारीची भाषा ही शिवसेनाला शिकवता. खरं तर दोन हजार सतरा साली जिल्हा परिषद मध्ये निवडून आल्यानंतर अडीच वर्ष याच आमदाराने काँग्रेस सोबत शिवसेनेची युती असलेल्या जिल्हा परिषद मध्ये सत्ता भोगली आणि त्या जिल्हा परिषदेच्या धर्तीवरच यांना आमदारकीचं तिकीट देण्यात आलं. त्याच्यानंतर अडीच वर्ष महाविकास आघाडीचे काँग्रेस सोबतचे चालले आणि नंतर स्वतःच्या स्वार्थापायी गद्दारी केली आणि ही गद्दारीची भाषा उद्धव साहेबांना शिकवता हे योग्य नाही.
आपल्यासोबत अविनाश पाटील गलांडे पुन्हा तुमच्याकडे येतो. एक महत्वाचा मुद्दा आहे की लटका लटकीचे जे वातावरण सुरू आहे या लटका लटकीमध्ये कोणीतरी एक जण लटकणार आहेत आणि तो कोण असेल आणि लटका लटकीचं हे वातावरण एका वेगळ्या ठिकाणी घेऊन जाईल असं तुम्हाला वाटत नाही का?
लटकालटकीचं वातावरण परंतु आणि विधानसभेची निवडणूक हे समीकरण तुम्हाला आता दोन महिन्यामध्ये या ठिकाणी या वैजापूर गंगापूर विधानसभा मतदारसंघामध्ये बघायला मिळणार आहेत. ज्यांनी या पक्षाची फितुरी केली, गद्दारी केली, ते करंजगाव येथील कार्यक्रम म्हटले की मला रात्रभर झोप आली नाही उद्धव साहेब बोलल्यामुळं. उद्धव साहेब बोलल्यामुळे त्याला झोप आली नाही. पत्रकार महोदय, वीस ते पंचवीस हजार लोकांचा मॉब या गद्दाराच्या विरोधात वैजापूर शहरामध्ये जमा होऊ शकतो हे बघितल्यानंतर या गद्दाराच्या पायाखालची वाळू सरकली आणि म्हणून ते बेताल वक्तव्य अशा पद्धतीने या ठिकाणी करत आहेत.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने गद्दार विरुद्ध खुद्दार अशा पद्धतीची ही निवडणूक या ठिकाणी होणार आहेत आणि ही निवडणूक नेमकं लटका लटकीची भाषा करत असताना कुठल्या लेवलला जाऊन थांबते हे पाहणं सुद्धा आता तितकंच औत्सुक्याचं ठरणार आहे. तर एम एच बिंदासच्या आजच्या या विशेष रिपोर्टमध्ये थांबूया इथे. तुम्हाला नेमकं काय वाटतं, वैजापूर तालुक्याचं राजकारण कुठल्या दिशेला जात आहे, आपल्याला काय वाटतं, व्हिडिओ कळवायला विसरू नका. धन्यवाद.
शिवाजी महाराज की.